महिलांच्या आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेत वेश्या व्यवसाय चालवणारी महिला व तीन पुरुषांना कोल्हापूर पोलिसांची सापळा कारवाई, दोन पीडित महिलांची सुटका. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत गरीब आणि असहाय्य महिलांचा आर्थिक अडचणीचा गैरफायदा घेत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या एका महिलेबरोबर तिला मदत करणाऱ्या तीन पुरुषांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईत दोन पीडित महिलांची सु- सुटका करण्यात आली असून तब्बल आठ लाख छप्पन्न हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार उचगाव गडमोड शिंगी मार्गावरील साईश अपार्टमेंट येथे बेकायदेशीर वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे समजले. यानुसार त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पथकासह सापळा रचला. त्यावेळी पथकाने बोगस ग्राहक पाठवून माहितीची खातरजमा केली आणि त्यानंतर तेरा ऑक्टोबर रोजी साईश अपार्टमेंट, मनेरमळा, उचगाव येथे छापा टाकण्यात आला. या छाप्यात वेश्या व्यवसाय चालवणारी मुख्य आरोपी महिला सुजाता सचिन साळुंके, वय चौतीस, राहणार मिरज, सध्या उचगाव, हिला अटक करण्यात आली. तिच्या ताब्यातून मुंबई व इचलकरंजी येथील दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली. साळुंके हिला मदत करणारे खालील तीन आरोपी देखील ताब्यात घेण्यात आले. सुमित नेमिनाथ देशमाने, वय एकोणतीस, राहणार कबनूर, तालुका हातकणंगले. लखन मोहन कांबळे, वय छत्तीस, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर. तौसिफ ताजुद्दीन सुतार, वय छत्तीस, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर. त्यांच्या ताब्यातून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आला. दहा हजार चारशे सत्तर रोख रक्कम, पाच mobile handset, Swift Dzire car M H शून्य नऊ सी एम त्रेसष्ट चौदा, ॲपे रिक्षा एम एच शून्य नऊ ई एल बेचाळीस चाळीस, निरोध पाकिटे, एकूण अंदाजे आठ लाख छप्पन्न हजार पाचशे तीस किमतीचा मुद्देमाल असा असून तपासादरम्यान आरोपी सुजाता साळुंके हिने गरीब महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायात ओढल्याचे कबूल केले आहे. ती ग्राहकांकडून प्रत्येक वेळी ठराविक रक्कम ठेवून उर्वरित पैसे वाहन व्यवस्थापनासाठी आरोपी सुमित देशमाने व तौसिफ सुतार यांना देत असल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घारगे, हिंदूराव चरपाले तसेच अंमलदार सायली कुलकर्णी, अश्विनी हंबळ, उत्तम सडोलीकर, अमित मादने आणि प्रज्ञा पाटील यांच्या पथकाने केली आहे. कोल्हापूर पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे महिलांच्या शोषणाविरुद्ध मोठी पावले उचलण्यात आली असून अशा बेकायदेशीर कृत्यांवर पोलिसांचा अंकुश कायम असल्याचा संदेश देण्यात आला आहे.